पुलावे हाय अतक्तल होणारच है, पुलावे हाय तर अतक्तल होणारच आहे. म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निघाल्या ना बापू त्याच्या सिड्या, तो गायबच झाला ना गड्या. बोलो सारा रा रा.
तुझ्यासाठी सोडिला.
ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. न खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. भाई और बहनो, यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी. ईडी सीबीआय लावून मोडलं गणगोत घरदार, काँग्रेसवाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार. बोलो सारा रा रा. दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुड्या. बोलो सारा रा रा. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी आणि निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी, निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी. बोल सारा रा रा. शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे काटे, तरी बी राजे हो कमळीची टरा टरा फाटे. बोल सारा रा रा जगीर सारा रा रा. पक्ष तोडून आमदार फोडून, पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव, म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव, आला बाबूराव. बोलो सारा रा रा. इंजिन घेऊन धनुष्य घेऊन, इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली. कमळी म्हणे मी नाही त्यातली न कडीला वाचली. बोलो सारा रा रा. चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू, चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू. आणि एकशे पाच वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू. बोलो सारा रा रा. आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पायते वाकून, आणि कमळीची द्यायचे हो राज हो आता मशालीनं शेकून. बोलो सारा रा रा. कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू. भावना गवळीचं तिकीट कापलं, हेमंत गोडसे कडुसे झाले, हेमंत पाटलाला उचलून फेकलं, किरण सामंताचा पत्ताच नाही. अरे काय चाललंय कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू. लहान सहान गोष्टी म्हणे दिल्लीत जाऊन पुसू. जगीरा सारा रा रा. दादा हो, एका विदर्भातल्या तुमच्या माणसाची फार इच्छा होती की ताई माझी ही कविता झाली पाहिजे, पण ही वस्तुस्थिती आहे. आम्ही इथे आलोय, सन्मान्य नेते सगळे मंचावरचे सगळ्या पक्षाचे उपस्थित, आम्ही इथे आलोय ते फक्त एवढ्यासाठी. मी म्हटलं की उष्णतेच्या लाटेपेक्षा सुद्धा या बुलढाण्यात नरेंद्रची लाट मोठी आहे, पण ही नरेंद्रची लाट म्हणजे आमच्या नरूभाऊंची लाट आहे, ही निष्ठेची लाट आहे. आणि आम्हाला खात्री आहे की इथल्या गद्दारांना त्यांना हे कळायला हवं की जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत होतात आम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार, दोन वेळा खासदार केलं, पण जर आम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार, दोन वेळा खासदार करू शकतो तर या वेळा आम्ही तुम्हाला हद्दपारही करू शकतो.